सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. काही भागांमध्ये मोठा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असा इशारा नुकताच भारतीय हवामान खात्याने दिला आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये उद्या आपल्याला मोठी अतिवृष्टी, वादळी पाऊस पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर एकंदरीत सर्वच या परिसरामध्ये आपल्याला उद्या परवा सोळा सतरा सप्टेंबर रोजी मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये मागील काही चोवीस तासांपासून बहुतांश भागात पाऊस झालेला आहे. तसेच उद्या मात्र या भागात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यात उद्या आपल्याला जोरदार वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उत्तर महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागात मोठा पाऊस होऊ शकतो, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. यामध्ये अकोला, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागाला मोठ्या जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस यातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस सप्टेंबर हे चार ते पाच दिवस राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. काही दिवस पाऊस आपल्याला खंड घेतलेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.